मी श्याम पाटील आपण बघत आहात जगत न्यूज आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे प्रागतिक शिक्षक मंडळ खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेड मध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक अत्याधुनिक संगणक लॅब सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा प्रशस्त शैक्षणिक परिसर सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयुविधांनी युक्त असे प्रागतिक खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा बीजेपी किसी, किसी चीज का उत्साह मनाने में और राजनीतिक करण्या बहुत मजा आली वो तो किसी भी चीज का उत्सव मनाएंगे पचास साल हो गए है ये बात सही है आपत्काल इंदिरा गांधी ने लगाया था पचास साल हो गए और हमारी पार्टी शिवसेना बाबा साहब ठाकरे जी ने इमरजेंसी को समर्थन दिया ये भी मैं आपको बताना चाहता हूँ हमारे पार्टी ने इमरजेंसी का समर्थन दिया था मैं आपको पूछता हूँ इमरजेंसी संविधान के खिलाफ या संविधान हत्या दिवस आप कैसे मान सकते हो हमारे संविधान में ये लिखा है और ये व्यवस्था है हमारे संविधान में जब देश की अंतर्गत सुरक्षा को बाहरी शक्ति से या अंदरी शक्ति से कोई धोखा उत्पन्न होता है कोई अराजकता फैलाना चाहते हैं तो प्रधानमंत्री राष्ट्रपति की मंजूरी से आपत्काल लगा सकती है ये संविधान ने दिया हो अधिकार है किसी भी सरकार को और इंदिरा गांधी ने संविधान का पूरा सम्मान करते हुए ये उस वक्त आपत्काल लगाया था आता शिक्षण फक्त पुस्तकांपुरतेच मर्यादित नाही तर कौशल्य आणि रोजगारापुरतेही मर्यादित आहे प्रागतिक शिक्षक मंडळ संचालित प्रागतिक खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे तुम्हाला फिटर आणि इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये आधुनिक प्रशिक्षण मिळते जिथे अनुभवी व तंत्रशिक्षक अत्याधुनिक संगणक लॅब सुसज्ज यांत्रिक प्रयोगशाळा प्रशस्त शैक्षणिक परिसर सुसज्ज असे ग्रंथालय असे सर्व सोयीसुविधांनी सुविधांनी युक्त असे प्रागतिक खासगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद जर तुम्ही दहावी आणि बारावी उत्तीर्ण असाल तर तुमचे भविष्य सुधारण्यासाठी हीच योग्य वेळ आहे आपला एक फोन आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावरती आजच संपर्क करा जगत यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरिता आमचे चॅनल सबस्क्राइब करा आणि आपल्या मोबाईल वर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत राहा लेवा जगत धन्यवाद